जत तालुक्यातील सोनलगी येथे समाजसेवक व नेते मंडळींनी गॅस स्फोटात नुकसान झालेल्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना मदतीचा हात दिला. जत तालुक्यातील सोनलगी येथे रविवारी मध्यवस्तीतील घरात गॅस स्फोट होऊन 14 वर्षाचा मुलगा जागीच ठार झाला होता, तर त्याची आई रेखा कोळी 71% भाजल्याने गंभीर जखमी झाली होती. तिला तातडीने उपचारासाठी सोलापूर येथे दाखल केले गेले होते. मात्र सोमवारी सकाळी तिची प्राणज्योत मावळली. मायलेकाच्या निधनाने संपूर्ण सोनलगी गावासह आसपासच्या गावात शोककळा पसरली आहे. दरम्यानच्या काळात परिसरातील अनेक समाजसेवक नेते मंडळींनी कोळी कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिला, तर काहींनी आपल्या परीने या कुटुंबियांना मदत करण्यास सुरुवात केली. यासाठी तालुक्याचे प्रथम नागरिक आमदार विलासराव जगताप यांनी 10,000 रुपये, सभापती तमन्ना गोंडा रवी यांनी 5,000 रुपये व उमदीचे युवा नेते संजय तेली यांनी 5,000 रुपये असे रोख स्वरूपात मदत केली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, पंचायत समिती सदस्य मनोज जगताप, कलाप्पा हलकुडे, सायबण्णा बगली, सरपंच राजू पाटील आदी जणही उपस्थित होते.